कोकण रेल्वेच्या दुपदरीकरणाचा विषय हा गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. कोकण रेल्वेचा पसारा हा रोहा ते ठोकूर अशा तब्बल 740 किलोमीटर अंतरापर्यंत पसरलेला आहे. मात्र या मार्गावरील रोहा ते वीर मार्ग वगळता इतर दुपदरीकरणाची कामं ही अद्यापही झालेली नाही आहेत आणि त्यामुळे कोकण रेल्वेची वाढत्या गर्दीला सामावून घेण्याची क्षमता आता कमी होऊ लागली आहे. मुंबईस्थित कोकणवासियांचे कोकणात जाताना प्रचंड हाल होत आहेत. तर ट्रेन उशिरा धावणं, जादा ट्रेन नसणं आणि मर्यादित थांबे अशा समस्या दुपदरीकरण नसल्यानं समोर येतात. त्यातच आता कोकण रेल्वेवरील दुपदरीकरणाबाबत कोणताही प्रस्ताव नसल्याचं माहितीच्या अधिकारातून स्पष्ट झालंय. तसंच रेल्वे मंत्रालयानं देखील प्रस्ताव आला नसल्याचं सांगितलंय.
केवळ रोहा ते वीर या 46 ते 47 किलोमीटर मार्गाचे दुहेरीकरण सुरेश प्रभू रेल्वे मंत्री असताना त्यांच्या कार्यकाळात सुरू झाले होते आणि पुढे 5 वर्षानंतर 2021 मध्ये ते पूर्ण झाले. आज तागायत या मार्गाचा दुहेरीकरणाची कोणतीही बातमी किंवा कोणताही प्रस्ताव नाही असे आम्हाला समजले. परंतु मला हल्लीच <clears throat> असा कोणताही प्रस्ताव नसल्याचे उत्तर मिळाले. कदाचित तो प्रस्ताव भक्कम कागदी प्रस्ताव तयार झाला नसावा, त्यामुळे त्यांनी असे उत्तर दिले असे मी मानतो. परंतु ते जर खरे असेल तर एकूणच कोकण रेल्वेचे दुहेरीकरण व्हायला अजून बराच अवधी लागेल हे त्यातून स्पष्ट होते.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.